नमस्कार. नाव आहे आभाळ आणि आपण. कधी कधी आभाळ येतं खाली एवढ्या दूरवरून आपल्याला भेटायला धुकं होऊन. कधी कधी आभाळ येतं खाली एवढ्या दूरवरून आपल्याला भेटायला धुकं होऊन. कधी कधी आपण जातो वर एवढ्या दूरवर त्याला भेटायला आपली स्वप्न घेऊन. कधी कधी आपण जातो वर एवढ्या दूरवर त्याला भेटायला आपली स्वप्न घेऊन. आपण त्याला पाहतो, नाही तर तेही आपल्याला पाहत असेल एवढ्या लांबून. कधी कधी आपण त्याला पाहतो किंवा कधी तेही आपल्याला पाहत असेल एवढ्या लांबून. एवढाच काय तो संबंध त्याचा आणि आपला, एवढाच काय तो संबंध त्याचा आणि आपला. कारण आपण नसतो ह्याच्यासारखे अथांग अनंत, आपण सामावून घेत नाही सगळ्यांना. कारण आपण नसतो त्याच्यासारखे अथांग अनंत, आपण सामावून घेत नाही सगळ्यांना. आणि कदाचित म्हणूनच त्याच्यात आणि आपल्यात जमीन आसमानाचं अंतर असावं. आणि कदाचित म्हणूनच त्याच्यात आणि आपल्यात जमीन आसमानाचं अंतर असावं. आभाळ येतं खाली, आपण जातो वर, एवढाच काय तो संबंध त्याचा आणि आपला. Thank you so much.